नमस्कार. सध्या उन्हाचा पारा चांगलाच वाढल्याने शेतकरी यांच्या चिंतेत वाढ झाली आहे. कांदा, हरभरा, गहू आणि द्राक्ष बागात काढणीच्या काळात हा अवकाळी पाऊस पडणार असल्याचा अंदाज प्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव यांच्या माध्यमातून वर्तवण्यात आला आहे. 30 ते 31 मार्च दरम्यान राज्यात विखुरलेल्या अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भ, मराठवाडा, कोकण या भागात काही ठिकाणी पाऊस पडू शकतो. मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रातील काही ठिकाणी हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे यांचा अंदाज आहे. काळजी घेऊन पूर्व विदर्भात कांदा काढणी काळात अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता असल्याचं सांगण्यात येत आहे. तर योग्य ते अवकाळी पावसाचे ढगं पाहून योग्य ती खबरदारी घ्यावे, आलेला माल झाकून ठेवावे असं पंजाबरावाकडून सांगण्यात आलं आहे. राज्यात 6 ते 8 एप्रिल दरम्यान पुन्हा एकदा अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. 30 ते 31 मार्चला पाऊस पडणार आहे, तर काही भागात हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.